काय हो, काय करलेशी तुम्ही? परवा दिवशी पैसे दिले की तुम्ही माझ लग्नाचा वाढदिवस होता आमचा, साडी घे म्हणून. म्हणून मी आज बेळगाव गेलो, साडी आणलो. बघा कशी आहे साडी. हा, ही बघा साडी कशी आहे, सांगा बघा.
आणलीच नाही साडी बाई, बरं झालं गे. हो झाला ना तुझं जीव समाधान. आणि दुसरी गोष्ट, मी या तुझ पैसे तूच नाव तीन दिवस माझं डोकं खालीस, साडी आणूच पैसे देवा, साडी आणूच पैसे देवा म्हणून, तेव्हा पैसे दिलो मी या, डोकं माझं लई खोलीस आहे म्हणून.
काय हो तुम्ही एक साडी घेतलो म्हणून एवढं ओरडवल्याशी तुम्ही, आणि तुम्ही मागा मागाचे ते कपडे घेत्याशी ते तवा का नाही? तुम्ही जरा बचत करू शिका जरा.
काय म्हटलीस पूजा?
काय हो, काय झालं?
आगे काय काय बोललीस काय आज माझ या? मी या महागाचे कपडे घेतो. आगे तीन वर्ष झाली हे बन्यान आहे हेच घालू लाव, बदलतो म्हणतो तर काय म्हटलीस? अनेक वर्ष बन्यान येत आहे घाला हेच म्हटलीस. बन्यानाची ही हालत आहे पूजा. हँडपॅन्ट बघितलीस का नाही? माझं पण वाईट वाटवलंय की. आणि वरती मध्ये महागाचे कपडे घेऊ लाव. पूजा जेवण म्हणे बाई, भूक लागले. पूजा पूजाचाही तिच्या हातचं जेवण करू करून वैताग गेलाय आणि भांडण करू करून कंटाळा आलाय. एवढा बी किचलाय नाही, खरं काय करणार. आज विचार केलो मी मनात, मी आज माझ्या बायको असं केलं तर काय करणार, बायकांची कामं बी लई, त्याचं त्यांनी काय घरात खाली बसणार. म्हणून आज मी विचार केलो एक, आज काय बोलणार पूजास, कसं तर जेवण राहणार, जेवण जेवतो व्यवस्थित आणि तीच जेवण चांगलं झालं म्हणून सांगतो, म्हणजे तीच बी आनंद वाटायला. आज आज काय बोलणार नाव, गपचूप जेवण करतो मी.
जरा
हा ठीक. आ हा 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 पूजा एक नंबर जेवण केली साहेब आज. तुझ्या हातात आज अन्नपूर्णाचे घे, काय जेवण केलीस आहे, मस्त जेवण घे पूजा, एक नंबर जेवण.
आज जेवण चांगलं झालंय म्हणते अशी माहीतच होतं माझ, कारण शेजारणीन जेवण दिले नाही, चांगलं वाटणारच तुम्हाला.
आज तर घरात भांडण करतो नाही म्हटलो.